गेल्या आठवड्यापासून जे काही आजी आहे त्यांचं घर हरवलं असं म्हणणं आहे. ते असे आरोप करतात आहे, तर त्या ठिकाणी त्यांचं घर गायब झाले आणि ते जे आहे ते ह्या गट नंबर आता आपण उभा आहोत ह्या गटामध्ये तिचं घर होतं. तर नक्की याच्यामध्ये खरं काय आहे आणि आजी बोलते ते सत्यता काय त्याबद्दल सांगा आणि तुमचं पहिलं नाव सांगा, परिचय सांगा.
मी मीराबाई मारुती पोखरकर यांचा मुलगा. ही माझी मावशी सुरेखा थोरात आणि सुनंदा सईद ह्या सगळ्या माझ्या दोन्ही मावशी आहे आणि मी तिसऱ्या म्हणजे माझी आई ह्या मिळून तिघी बहिणी आहे. तर आम्ही हा जो गट नंबर आहे म्हणजे 20 गुंठ्याचं जे तुम्ही म्हणताय का आजीचं घर जे गेले गायब झाले, त्यात आजीचं घर हे नव्हतंच, कारण यांच्या वडिलांनी म्हणजे मल्हारी रामजी बागल यांनी ही यांच्या वारस नोंदवून त्यांच्यावर नोंद आली, हे आली खरेदी खत आली. तर खरेदी खतामध्ये 20 गुंठ्याची खरेदी आणि 20 गुंठ्याचा उतारा हा याच्यात आहे. यात का त्या आजीचं घरीचा कुठं उल्लेख नाही आहे आणि नोंद पण नाही आहे.
ठीक आहे, आता हे झालं तर त्या ह्या गटामध्ये त्या आजीची कुठेही नोंद नाही किंवा त्याचं कुठेही असं असं महसुली याच्यामध्ये आता दिसत नाही असं.
हा महसूल.
मात्र ते आजी आरोप का करतात असे?
आता आरोप का करतात हे तिला पाठीमागून कोणाचा साथ असेल किंवा कोणी तिला मदत करत असेल का तू त्यांच्याकडं मागणी कर, माझं घर आहे त्या जागेमध्ये, असं सांगून कोणीतरी तिला हे केलं आहे, थोडक्यात भडकवण्याचा प्रयत्न केला आहे.
भडकवण्याचा प्रयत्न.
त्यामुळे ते असं बोलतात.
हां, आणि त्यात प्रत्यक्षात पाहता तर तिचं घराची नोंदसुद्धा नाही. आणि आमच्याकडं 20 गुंठ्याचा हे खरेदी खत आहे. त्या खरेदी खतामध्ये असा उल्लेख आहे का 20 गुंठ्याची पूर्ण खरेदी खत, झाडे झुडपं, विराई सगळ्या याची नोंद आहे याच्यात. आणि ती आम्ही 20 गुंठ्याची खरेदी घेतलेली आहे. ह्याच्यात आमच्या पूर्ण पुरावा आहे असा 20 गुंठ्याचा की ही खरेदी खत कुणी दिलेली आहे. ही खरेदी खत दिलेली आहे कोणी, मारुती बागोजी बागल यांनी 20 गुंठ्याची खरेदी दिली आहे. आणि ही खरेदी घेतलेली आहे पांडू रामाजी बागल हे ते चुलते, त्या चुलत्याने ती खरेदी घेतली होती आणि ती 20 गुंठ्याची खरेदी 20 गुंठ्याचाच कागद आहे. मग ह्या आजीचं नोंद कुठंच नाही आहे आणि तरी ती म्हणते माझं घर एक गुंठ्यामध्ये आहे. तर मग आम्ही काय करायचं याच्यात?
याचा अर्थ तुमचा असं म्हणणं आहे का की आजीचा तुमचा काहीच संबंध नाही?
काही संबंध नाही.
मग ते बिल्डरवरती जे आरोप करतात ते आजी, तर त्याबद्दल काय सांगा?
आता बिल्डरवरती काय झालं आहे की 2011 साली ते त्यावेळेस त्यांनी त्यांना ॲग्रीमेंट करून दिलं का डेव्हलप करा, पण काही तांत्रिक गोष्टीमुळे ते डेव्हलप झालं नाही. ते त्यांना आम्ही सारखे वारंवार जाऊन त्यांना सांगितलं ते डेव्हलप करा, ते डेव्हलप चालू केलं. पण आता हे त्या बिल्डरला विनाकारण त्रास द्यायचं काम चालू केलेलं आहे का बांधकाम थांबवा, मला याच्यात काहीतरी हिस्सेदारी द्या. पण जर उतार्यात जर तुमच्या नावच नाही आहे, उतारे ह्या तिघींचंच नाव आहे, एक माझी आई आणि ह्या दोघीजणी, ह्या तिघींचंच नाव आहे, तर मग तिला द्यायचं काय?
बरं, म्हणजे ही जी अडवणूक चालली ही जाणून बुजून काहीतरी हेतू पुरस्कार चालली असं म्हणायचं तुम्हाला?
हा, हे
मावशी, मला एक सांगा, आता ही जागा जी आहे, जी आता तुम्ही बिल्डरला दिली, ती तुम्हाला कशी आली आणि त्याच्यानंतर आल्यानंतर आता जे काही जे आजी म्हणतात ते काही या ठिकाणी माझं घर होतं, अमुक होतं, काय खरं आहे ते सांगा.
ही जमीन घेतली 24/4/1958 साली खरेदी झालेली आणि ही खरेदी केली माझ्या आजोबांनी केलेली खरेदी, ती ती पांडुरामा बागल यांच्या नावावर केली आणि वारस हक्क म्हणून ती माझ्या वडिलांच्या नावावर आली ती भाऊ म्हणून.
मग ठीक आहे, आता ही जी जागा तुमच्या वडिलांच्या नावावर, त्याच्यानंतर ते जे आता आजी म्हणतात ते जागेचं काय सांगा, ते काय खरं आहे त्याच्यामध्ये?
हां, त्यात काय खरं नाही. आम्ही 20 गुंठ्याची खरेदी केली, 20 गुंठे आम्ही घेतले, त्यांचा विषय संपला. त्यांचं काय आहे, 20 गुंठ्याचे जिथे 20 गुंठ्याचा कागद झाला आहे तिथं 20 गुंठे आमच्या नाव झाली, त्यांचा अधिकार संपला. त्यांचा तिथं काही अधिकार राहिलेला नाही. आम्ही 20 गुंठ्याचे पैसे मोजले आणि 20 गुंठे मग ते मग नाव झालेले.
नाव सांगा.
सुनीता सईद.
हां, आता हे जे आजी म्हणते का माझं घर गायब झालंय, बागलवाडी या ठिकाणी असलं घर गायब झाले असे आरोप करतात ते आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ती दोषी धरती, तर काय सांगा नक्की याच्यामध्ये काय तथ्य आहे, काय खरं आहे?
हां, आता आजी जवळजवळ 10 वर्ष झाली येस कॉर्नर पशी राहत होत्या, नंतर आता पुण्याला इथं माळवाडी पण राहत होते. कसं काय त्यांच्या घरी
कसं काय घर आहे म्हणजे?
त्यांचं घरच नाही, जर त्यांची जागा असती त्यांनी घर सोडलं नसतं.
घरच नाही त्यांचं ना, जागा असते त्यांनी घर कशाला सोडलं असतं ना.
हा, जर आपली स्वतःच्या हक्काची जागा असती तर ते सोडीन का माणूस? ती का निघून गेली मग इथून? येस कॉर्नर राहिली, तिकडे माळवाडीत राहिली, नंतर लेखिका गेली, का गेली मग?
कशा पद्धतीने वडिलांना त्रास दिला तुम्ही?
मग बस केसी लावल्या त्यांनी माझ्या वडिलांनी.
थांबा.
असंच आपलं मन खोटं नाटं बोलायचं, माझं आहे म्हणायचं,
खोटं नाटं पहिल्यापासून त्यांनी ते तसंच केलं, खूप त्रास दिला.
तर असंच दिलं आई वडिलांना आमच्या. हा,
आणि नंतर मग बिल्डरला त्रास, मग शासनाला कशाला त्रास पाहिजे? हां, त्यांचं काही नाही तर त्यांना मिळणार काय? ज्याचं असलं ते इथून घर सोडलं नसतं, त्यांचं काही नाही तिथं.
आजी म्हणतात ते का याच्या जमिनीमध्ये माझं घर होतं, माझं एक गुंठा जमीन आहे, ते काय खरं आहे खोटं आहे काय सांगा?
हां,
आणि जमीन कशी मिळाली तुम्हाला?
काहीच नाही त्यांचं. जमीन आम्ही विकत घेतलेली आहे. त्यांचे सासरे मारुती भागुजी बागल यांनी ती जमीन विकली आम्हाला. आणि ते खरेदी खत आमच्या पेपर आहे, ते घोडेगावच्या कोर्टामध्ये झालेले आहे ते. आणि ते 20 गुंठ आमच्या नाव झाले. त्यांचं काय राहिलं तिथं? त्यांचा अधिकार संपला.
बरं, मग आता एक क्लेम करतात आजी, त्यांचा काय विषय?
त्यांचा तिथं काहीच नाही आहे, त्यांच्या नावावर काहीच नाही. तिथं 20 गुंठ आमच्या नावावर झाली, त्यांचा तिथला अधिकार संपला, तिथं त्यांचं काही नाही.
मग आता ही जी बदनामी चालवली आहे
ही बदनामी केवळ दुसऱ्यांना त्रास देणे बस एवढं आहे, बाकी काही नाही. 8वीपासून मी यांनी माझ्या वडिलांना केस लावली. 8वीच्या आत्तापर्यंत त्यांची केस म्हणजे माझे वडील ज्यावेळेस वारले त्याच्या आधी ती केस मिटली. पुण्याला ती 2 गुंठ्याची केस चालू होती, ती माझ्या वडिलांसारखी झाली नाही, त्याचा निकाल माझ्या वडिलांसारखा झाला. पुन्हा घोडेगावला लावली ती 20 गुंठ्याची, तिथेही माझ्या वडिलांसारखं झालं. खेळलं माझ्या वडिलांसारखं झालं. त्यांचा इथं काय अधिकारच नाही आहे. 20 गुंठ आम्ही घेतली, मग त्यांचा अधिकार कुठं राहिला आहे? ते अधिकार द्यायचे संपले.
म्हणजे म्हणजे हा जो त्रास होता.
तुमच्या आधी वडिलांना
वडिलांना दिला, खूप त्रास दिला. अख्ख्या गावाला माहिती, मंचर शहरामध्ये कोणालाही विचारा, माझ्या वडिलांना इतका त्रास दिला यांनी की पर सांगण्यासारखं नाही. एवढा अतिशय त्रास दिला. ती तळपायची एक मस्तकात जाती. सगळं खोटं नाटक यांचं साप.
खोटं कसं खोटं आहे?
खोटं मग साप, मग कोर्टामध्ये काय खोटं चालतं काय? 20 गुंठ्याचा कागद झाला, यांच्या नाव काय राहिले, काय राहिले सांगा ना तुम्ही आम्हाला. त्यांच्या नावच काही नाही. त्यांनी सुद्धा हे तलाट्याला.